मागच्या साडेचार महिन्यांपासून सुरू असलेल्या Manoj Jarange पाटील यांच्या लढ्याला अखेर यश आले आणि हा लढा आता संपलाय. मुख्यमंत्री शिंदे यांच्या हस्ते कुणबी नोंदणी सापडलेल्यांच्या सगळ्या सोयऱ्यांनाही आता कुणबी प्रमाणपत्र मिळणार अशी अधिसूचना स्वीकारत जरांगेंनी गुलाल उधळलाय. यानंतर शिंदेंच्या हस्ते त्यांनी ज्यूस पिऊन उपोषण मागे घेत असल्याचीही घोषणा केली. तर सरकारनं आरक्षणात मारलेल्या सगळ्या खुट्ट्या उपटून टाकल्या आणि मराठा समाजाचा लढा यशस्वी केला असा सुद्धा दावा यावेळी जरांगे यांनी केलाय. मात्र अवघ्या एका तासातच जरांगे पाटील यांच्या या दाव्यातील फोलपणावर आता चर्चा होऊ लागली आहे. सरकारनं सगळे सोयरे शब्दाच्या व्याख्येत बदल केला आहे आणि तो दिशाभूल करणार आहे असा आरोप आता केला जातोय. शिवाय जरांगे पाटील यांनी मुख्यमंत्री eknath shinde यांच्याकडून अध्यादेश नाही तर अधिसूचना स्वीकारली आहे आणि त्यावर हरकती सुद्धा मागवण्यात येणार आहेत. त्यामुळे मुख्यमंत्री शिंदेंनी केवळ आत्ताचीच वेळ मारून नेली असं सुद्धा आता बोललं जातंय. त्यामुळे हे फोलपणाचे दावे नेमके काय आहेत याबद्दल सविस्तर जाणून घेण्यासाठी letsup मराठीने माजी खासदार आणि ओबीसी आंदोलनाचे नेते हरिभाऊ राठोड यांच्याशी संपर्क साधला. यावेळी राठोड हे काहीसे गोंधळलेले पाहायला मिळाले आणि आधी त्यांनी Manoj Jarange पाटील यांना शिंदे सरकारनं शेंडी लावली आहे आणि यात काही नवीन नाही, तर यापूर्वीपासूनच सगळे सोयरे आणि रक्त नाते संबंधातील लोकांना प्रमाणपत्र मिळत होते असा सुद्धा दावा केलाय. मात्र त्याचवेळी त्यांनी ओबीसी समाजावर अन्याय देणारा हा निर्णय असल्याचं सुद्धा स्पष्ट केलंय. याशिवाय ओबीसी महासंघाचे अध्यक्ष बबनराव तायवाडे यांनीही या अधिसूचनेत काहीच नवीन नसल्याचं म्हटले. सध्या जी प्रचलित पद्धती आहे त्यानुसार वडील, आजोबा किंवा पंजोबा यांच्या नातेवाईकांना ओबीसी प्रमाणपत्र मिळण्याचा अधिकार आहे आणि आताही तोच शब्द वापरलाय. तर वडील, आजोबा आणि पंजोबा किंवा त्यापूर्वीचे नातेवाईक तथा पितृसत्ताक पद्धतीतील सगळे सोयरे असा शब्द वापरण्यात आला आहे असंही यावेळी त्यांनी बोलून दाखवले. तर दुसरीकडे राज्य सरकारने सध्या काढलेला अध्यादेश नसून अधिसूचना आहे अशी टाचणी मारत राज्याचे मंत्री आणि समता परिषदेचे अध्यक्ष छगन भुजबळ यांनीही जरांगे पाटील यांच्या दाव्यातील हवाच काढली आहे. तर या अधिसूचनेवर हरकती आणि सूचना मागवण्यात येणार आहेत आणि येत्या सोळा फेब्रुवारीपर्यंत ही प्रक्रिया चालणार आहे असं सुद्धा भुजबळ यांनी सांगितलेलं आहे. मराठा मोर्चाचे राजेंद्र कोंढरे यांनीही अशाच प्रकारची प्रतिक्रिया दिली आहे. सोळा फेब्रुवारी नंतर सरकार आलेल्या हरकती आणि सूचनांचा विचार करून पुढं काय करायचं आणि कायद्यात कसा बदल करायचा असा विचार करेल असं सुद्धा भुजबळ यांनी स्पष्ट केले. सरकारच्या अधिसूचनेवर ओबीसी समाजातील वकील आणि तज्ज्ञांनी लाखोंच्या संख्येनं हरकती पाठवून द्याव्यात असं आवाहन छगन भुजबळ यांच्याकडून आता करण्यात आले. यामुळे सरकारला दुसरी बाजू लक्षात येईल. तसंच या प्रकरणाचा समता परिषदेच्या माध्यमातून आम्ही विचार करू आणि योग्य पद्धतीने योग्य कारवाई करू असा इशारा सुद्धा भुजबळ यांनी दिलाय.
आणि त्यानंतरही सरकारने जर का कायदा केला तर आम्ही न्यायालयात जाऊ असं सुद्धा भुजबळ यांनी आता ठणकावलंय. तर सरकारने जाहीर केलेला आकडा हा दिशाभूल करणारा आहे असा आरोप राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाचे प्रदेश प्रवक्ते विकास लवांडे यांनी केलाय. आतापर्यंत चोपन्न लाख कुणबी नोंदी सापडल्यात आणि त्यापैकी सदोतीस लाख कुणबी प्रमाणपत्र हे वाटप केले असल्याची माहिती सरकारने दिली आहे. मात्र यातील किती नोंदी या आंदोलनानंतर सापडलेल्या आहेत आणि सदोतीस लाख पैकी किती प्रमाणपत्र हे आंदोलनानंतर वाटप केले आहेत आणि हा आकडा कधीपासूनचा आहे असे सवाल विचारत हा आकडाच दिशाभूल करणार आहे असा आरोप लवांडे यांच्याकडून आता करण्यात येतोय. आता याबद्दलच्या तुमच्या असणाऱ्या प्रतिक्रिया आम्हाला कॉमेंट करून सांगायला विसरू नका आणि letsup मराठीला सर्वच सोशल मीडिया हँडलवरती फॉलो करा. पाहत रहा letsupp marathi.